नमस्कार, तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की रेशन कार्डची ई के वाय सी झालेली आहे की नाही आहे, ते कसं चेक करायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून मेरा K Y C app download करायचं आहे. त्याला ओपन करायचं. ओपन झालं, इथं सिलेक्ट स्टेट आहे, इथं महाराष्ट्र निवडायचं आहे. व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ग्रेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला वरून ओ टी पी येईल, ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे. हे सबमिट करायचं. व्हेरीफाय ओ टी पी होईल. त्यानंतर इथं तुम्हाला ई के वाय सी स्टेटस आहे, ते वाय असलं तर तुमची के वाय सी झालेली आहे आणि तिथं एन आलेलं असेल तर तुमची के वाय सी झालेली नाही आहे.